जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आज फक्त पत्रकार परिषदेचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसापासून माजी लोकप्रतिनिधी माझ्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने टीका टिप्पणी करून एक कुठल्याही गोष्टीला आधार नसताना माझी बदनामी करण्याचा जो गेल्या काही दिवसापासून त्यांचा प्रयत्न चालला होता, माझी बदनामी करता करता ते हे विसरू राहिले का संगमनेरची सुद्धा ते बदनामी करू राहिले. पराभवामुळे खरंच ते एवढे व्यथित होतील आणि एवढ्या पद्धतीने आपल्या संगमनेरलाच बदनाम करतील असं मला वाटलं नव्हतं. चार दिवसापूर्वी एक मोठी कारवाई झाली होती एम बी ड्रग्ज संदर्भातली, एम बी पावडर. तर आता निवडणुकीच्या कालावधीत त्यांनी गेल्या काही दिवसापासून बरोबर प्लॅनिंगनुसार त्यांचं काही मुवमेंट आता मला मी बी लक्ष ठेवून होतो. शेवटी मी आता आमदार झालो, माझे सोर्सेस चांगले आहेत, काही तुमच्यामधले आहेत, काही बाहेरचे आहेत. या सगळ्या गोष्टी थोड्या धक्कादायक मला जाणवल्या. पराभवामुळं व्यथित झाल्यानंतर आज तरुण आपल्याबरोबर येत नाही, मतदार आपल्याबरोबर राहत नाही. त्यामुळं अमोल खताळला कशा पद्धतीने समाजातून बदनाम करून राजकारणातून संपवण्याचा एक कट कारस्थानाचा भाग गेल्या काही दिवसापासून माजी लोकप्रतिनिधी व त्यांच्या परिवाराकडून सुरू असल्याचं मला जाणवतंय. तशा चर्चा माझ्या कानावर आल्या. चार दिवसापूर्वी झाल्यावर उतावळेपणाने लगेच प्रतिक्रिया दिल्या, संगमनेरच्या तरुणाला व्यसनाधीन केलं जाते. अहो, पण हा जो आमदार आहे हा जर सुपारी खात नाही, बडीशोप खात नाही, याला त्याचं महत्व कळतं, तर हा कशाला कोणाला व्यसनाधीन करेल? पण आज मी आपल्याला जबाबदारी सांगतो का जे आरोपी त्या प्रकरणामध्ये अटक झाले यांचे धागेदोरे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचतात. या लोकांना इतक्या वर्षापासून पाठबळ कोण देतंय, आता याच्यात पुढे जाण्याची आवश्यकता आहे. मी स्वतः या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री महोदय यांना विनंती करणार आहे, या प्रकरणामध्ये नार्कोटिक डिपार्टमेंट असेल, अजून जे काही डिपार्टमेंट असतील त्या सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांची वरिष्ठ पातळीवर एक समिती स्थापन या संगमनेरमध्ये जे ड्रग माफिया या लोकांना कोणाचा राजाश्रय मिळतोय हे शोधण्याची जबाबदारी आता पोलीस प्रशासनाला मी विनंती करणार आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने निवडणुका आल्यानंतर षडयंत्र करणं, हा भाग करणं हे मी बघतोय. ठीक आहे, पराभव झाला, हार जीत निवडणुकीमध्ये चालू असती, मोठ्या मनाने स्वीकारायची असती, झालेल्या चुकातून सुधरून पुढे जायचं असतं. विकास काम करताना जर आम्ही चुकत असेल तर आम्हाला त्याचा जाब विचारला पाहिजे. परंतु कुठलीही शहानिशा न करता तुम्ही आज तरुणाईला व्यसनाधीन आमदार करतोय अशा प्रकारचे स्टेटमेंट किंवा एक वर्षापासून संगमनेरमध्ये अवैध धंद्याचं प्रमाण वाढलं, ड्रग्सचं प्रमाण वाढलं, हे जे आरोप करताय, तर ज्यावेळेस ही कारवाई झाली निश्चित सांगाल गेले चाळीस वर्ष या धंद्याला राजाश्रय तुम्ही देत होता आणि हा राजाश्रय देता असल्यामुळं तुम्हाला यापूर्वी कधी कारवाई झाल्या नाही, संगमनेरमध्ये कारवाई दिसल्या नाही. परंतु ज्यावेळेस माझ्या कार्यकाळामध्ये मी स्वतः अवैध धंद्याचा उच्चाटनाचा निर्णय घेतला, धंदे बंद करण्याबाबतच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी बैठका घेऊन सूचना दिल्या. अधिवेशनामध्ये सुद्धा मी संगमनेरमध्ये शाळेच्या कॉलेजच्या बाजूला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवैध व्यवसाय चालताय, गोळ्यांचा व्यवसाय चालतो, याला विरोध केला होता. त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी कारवाया सुरू असताना जी चार दिवसापूर्वी कारवाई झाली त्यामध्ये एकशे तीन ग्रॅम वजनाचा एम डी अंमली पदार्थ सापडलाय. पण मी जबाबदारीने सांगतो, त्या दिवशी एकच गाडीवर कारवाई झाली, एक गाडी अजून संगमनेरमध्ये ड्रग्स आणले. हे ड्रग्स ज्यांनी आणले त्यांना निश्चित राजाश्रय कोणाचा आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे. पोलिसांचे आणि काही राजकीय लोक जे आहेत जे आज माझ्यावर आरोप करतायत यांचे मोबाईलचे, यांच्या पी एनच्या मोबाईलचे सी डी आर सुद्धा तपासले पाहिजे. यांनी पोलीस प्रशासनावरती या कारवाई, या आरोपींवर कारवाई होऊ म्हणून होऊ नये यासाठी कोणी कोणी दबाव आणला याची सुद्धा आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये शहानिशा झाली पाहिजे. जो आरोपी आहे त्या आरोपीचे हे फोटो आहे. हा कोणाचा कार्यकर्ता आहे, याला राजाश्रय कोण देतोय, हा कोणत्या नगरसेवकाच्या घरातला आहे, हा आत्ता कोणत्या उमेदवाराच्या घरातला आहे. बरं, एक फोटो आला, एक फोटो आला, दुसरा फोटो, तुम्ही आनंदाने केक भरवताय. आरोप करताना प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगवेगळ्या फोटोच्या माध्यमातून मी दाखवतो.
एम डी ड्रग्ज प्रकरणामध्ये जे आरोपी अटकेत आहेत त्यातील हा एक आरोपी आहे. माझ्या माहितीनुसार ज्यावेळेस याच्यावरती कारवाई आणि याला अटक होण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न माजी लोकप्रतिनिधी केलाय असं मला काही चर्चेत कळालं. तुम्ही कोणत्या तोंडाने माझ्यावर आरोप करताय? पराभवामुळं तुम्ही एखाद्याला बदनाम करून जनतेच्या मनामध्ये तुमचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का? अशा पद्धतीने जनतेच्या मनामध्ये स्थान निर्माण होणार नाही. पण आज मी तुम्हाला जाहीर सांगतो, यापुढे संगमनेर तालुक्यामध्ये कोणाकोणाच्या आशीर्वादाने अवैध धंदे, एम डी ड्रग्ज व्यसनाधीन करण्याचा प्रकार माझ्याकडे अजून गोपनीय माहिती आहे का संगमनेरातील काही महिला भगिनींना, मुलींना सुद्धा वाम मार्गाला लावण्याचा प्रकार सुद्धा काही लोकांच्या माध्यमातून होतो आणि त्यांचे सुद्धा संबंध कोणाचे आहेत हे सुद्धा येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये तपासण्याची मागणी मी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे. त्यामुळं माझ्यावर आरोप करताना मला अशी शंका येऊ राहिली, हा एक षडयंत्राचा भाग असू शकतो. तुम्ही तर राजश्रय देताय, आता मला काळजी घ्यावी लागेल इथून पुढं. माझ्या ऑफिसमध्ये एखादा चुकून बॉक्स कुरिअरच्या माध्यमातून, पार्सलच्या माध्यमातून तुम्ही पाठवून देऊन उद्या मला त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत नाही. आत्ताच माझ्या घरापाशी मी फ्रेश व्हायला गेलो होतो, माझ्या घरापाशी संशयित दोन लोकांचा माझ्या घराची आणि माझ्या गाडीची रेकी करताना दोन जणांना माझ्या गाडीने धरलं आत्ताच दोन पंधरा मिनिटापूर्वी, म्हणून मला आपल्या पत्रकार परिषदेला यायला वेळ लागला. तर दोन जणांच्या मोबाईलमध्ये ज्यावेळेस तपासलं तर त्यांनी फोटो आणि माझ्या घराची शूटिंग काढलेली. ही शूटिंग फोटो कशासाठी पाहिजे? मी जर माझ्याबरोबर ज्याला फोटो काढायचा आहे मी त्याला उघड उघड फोटो काढून देतो. मग माझ्या घराची रेकी करण्याचा प्रकार का सुरू आहे? पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये बघेलच, पण मोबाईलमध्ये त्यांच्या जर माझ्या कुटुंबाची, माझ्या आज मला याच्यामध्ये एक भयंकर षडयंत्र दिसतं. माझ्याकडे जी माहिती मिळाली, दोन गाड्यांमधून ड्रग्स आलं होतं, एकच गाडी कारवाई झाली, एक पळून गेली. मग त्या गाडीचे बी कोण होते हा तपास झाला पाहिजे, ते शोधले गेले पाहिजे. ते शोधण्यासाठी उद्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब इथे येतात, मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे, साहेब हे खूप मोठं रॅकेट आहे, हे रॅकेट आपल्याला उद्ध्वस्त करायचं. हे जे तरुणांना व्यसनाधीनकडे घेऊन जाणारे लोक आहेत, हे जे आका आहेत, हे जे त्यांना पाठबळ देत आहेत, यांचा सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला बंदोबस्त करावा लागेल. त्यामुळं एम डी ड्रग्ज प्रकरणाचे आरोपीचे फोटो आपल्याला दाखवले, आरोपी दाखवले, त्यानंतर यांच्यावरती पुढील कारवाई संदर्भात निश्चित माझा प्रयत्न राहणार आहे. पण माझ्या घरापर्यंत येण्याचा जर प्रयत्न आता होत असेल तर निश्चित हे कुठंतरी पराभवामुळे व्यथित झालेले काही लोक किती खालच्या स्तराला, खालच्या पातळीवर चालले याचं सुद्धा आता संगमनेरकर जनतेने लक्ष दिलं पाहिजे आणि संगमनेरकर जनतेनेच याचा आता निर्णय घेतला पाहिजे. चाळीस वर्षाची भीती दहशतीतून मुक्त करण्यासाठी जी साथ मी घातली होती त्याला सगळ्यांनी साथ दिली होती. एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं होतं आणि बऱ्यापैकी आज मी प्रामाणिकपणे काम करतोय. मी जर स्वतः सुपारी खात नाही, बडीशोप खात नाही, मला कुठलं व्यसन नाही, माझ्याबरोबर राहणाऱ्यांना मी व्यसन कुठलं नाही. माझ्याबरोबर राहणारा जर कोणी व्यसनी माणूस असेल, माझ्याकडे आज मी माझ्या ऑफिसमध्ये कोणी व्यसन करून आला तर मी त्याला बाहेर काढायला लावतो. अजिबात व्यसन माणसाला मी थांबून देतो. आणि माझ्यावरती आरोप होतो की मी तरुणांना वाम मार्गाला लावतो किंवा हे करतो, पण आज माझी खात्री, मला विश्वास आहे की याच्या खोलामध्ये गेल्यावर संगमनेरमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून हे जे अवैध अंमली पदार्थ येत आहेत, या अंमली पदार्थाला पाठबळ राजाश्रय कोणाचा होता हे याच्यातून सिद्ध होतं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.